पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये वाढवण बंदर हा मुद्दा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रमुख मुद्दा आहे. मात्र वाढवण बंदरबाबत अनेक पक्षांची दुटप्पी भूमिका असून भाजपने उघडपणे वाढवण बंदराला समर्थन केलंय. शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांनी स्थानिकांचा वाढवण बंदराला विरोध असेल तर मी लोकांसोबत आहे असे सांगितले, परंतु भाजपसोबत सत्तेत असताना याच वाढवण बंदराच्या कामाला अनेक मंजुऱ्या मिळाल्या होत्या. त्यामुळे नागरिकांना आता कोणावर भरोसा ठेवायचा असा प्रश्न निर्माण झाला असता बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील यांनी वाढवण गावाला भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात व वाढवण विरोधी भूमिका कायम राहील असे आश्वासन देखील दिले. बहुजन विकास आघाडीने वाढवण बंदराला सुरुवातीपासून विरोधाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुढेही वाढवण बंदराला विरोध होईल या अपेक्षेने तेथील गावकऱ्यांचा पाठिंबा बहुजन विकास आघाडीला मिळणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. बहुजन विकास आघाडीला शिट्टी हे चिन्ह मिळाल्याने राजेश पाटील यांचा प्रचार जोरदार सुरू आहे. पालघरमध्ये शिट्टी ही निशाणी घराघरात पोचली असल्याने त्याचा फायदा या पक्षाच्या उमेदवाराला होणार आहे.
युती सरकार आलं त्यावेळेला एकोणीसशे शहाण्णव साली, त्याच वेळेला हे बंदराचा प्रस्ताव आला. त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की इथे बंदर होऊन देण्याच्या नंतर तो बंद झाला.